बीड शहरातील नागसेन बौद्ध विहार येथे समता सैनिक दलाचे एक दिवसीय प्रशिक्षण शिबिर संपन्न. दिनांक एकतीस मार्च रविवार रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त एक दिवसीय समता सैनिक दलाचे शिबिर नागसेन बौद्ध विहार, पालवण चौक, बीड येथे आयोजित करण्यात आले होते. हे शिबिर सकाळी नऊ वाजल्यापासून सायंकाळी चार वाजेपर्यंत चालू होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सामाजिक चळवळ प्रबळ करण्यासाठी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या समता सैनिक दलाला दोन हजार सत्तावीस मध्ये शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. त्या अनुषंगाने समता सैनिक दल वाढविणे, समाजामध्ये समता प्रस्थापित करणे, अन्यायाविरुद्ध पेटून उठणे, शोषित पीडित लोकांना न्याय देण्यासाठी समता सैनिक दल समता, स्वातंत्र्य, न्याय व बंधुता यावर आधारित एक लाख समता सैनिक तयार करणे, तरुणांना निर्व्यसनी, अभ्यासू, शीलवान, चरित्रवान आणि समाजाचे रक्षण करण्यासाठी तयार करणे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या संस्थांचे व आंबेडकरी घराण्याचे रक्षण करणे, तसेच विषमतेवर आधारित जात, लिंग भेद यावर आधारलेली विषमता नष्ट करणे, संविधानाचे रक्षण करणे, संविधान के सम्मान में समता सैनिक दल मैदान में, घर तेथे समता सैनिक, गाव तिथे शाखा याची पूर्तता करण्यासाठी हे शिबिर दिनांक एकतीस मार्च रविवार रोजी सकाळी नऊ वाजल्यापासून सुरू करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने शिबिरास समता सैनिक दलासह इतर उपस्थित असल्याचे पाहावयास मिळाले.
मी आल्याबरोबर वीस दिवसाची बुद्ध धर्मदर्शन सहल केली. त्याच्यानंतर लगेच माझा जायच्या अगोदरच इगतपुरी विपश्यनेला नंबर लागला होता. इगतपुरी विपश्यना केली. त्याच्यानंतर तिथंच ह्याच विहारामध्ये श्रावणी शिबिर घेत केलं दहा दिवसाचं शिबिर झालं की समता सैनिक झालो. मिलिटरीत असल्यामुळे लगेच मला मेजर पदवी दिली दुसऱ्या शिबिरामध्ये. मी मुंबईला एक शिबिर केलं, त्याच्यानंतर बीडला एक शिबिर केलं आणि परत मुंबईला तीन शिबिर झाली माझी. आणि बौद्धाचार्याची परीक्षा दिली, बौद्धाचार्य सुद्धा आहे. लग्न लावले, पाच पाच पन्नास लग्न लावले असतील, माहिती आमच्या बीडवाल्याला.